मोठ्या बायांचा जय जयकार. पटपट फुलांच्या पाकळ्या केल्या आणि रांगोळी करायची तयार केली. मनीषने खूप सारी फुलं आणि फुलांच्या गुलाबाच्या पाकळ्या आणल्या होत्या. फुल विविध कलरची फुलं त्यांनी आणून दिली होती. बरं काहीतरी दादा कर तू, मग काय करावं म्हणून रांगोळी तयार करायचा प्रयत्न केला. रांगोळी करायचा प्रयत्न अगदी छानच झाला. आणि तो तुम्हाला कसा वाटला ते पण तुम्ही पण सांगा. फुलांच्या पाकळ्या केल्या आणि मध्ये एक पट्टा काढून घेतला आधी फुलांचा, दोन्ही बाजूला ऑरेंज कलरचे पट्टे काढून घेतले. अर्पिताने बऱ्यापैकी मदत केली होती, त्यामुळे जरा बरं वाटतं, कारण ही सोपी रांगोळी वाटते पण तेवढा वेळही खूप जात होता. हळूहळू करत सगळी रांगोळी कंप्लीट होता. मग त्याला बॉर्डर दिली शेवंतीची राणी कलरच्या फुलांनी. शेवंती राणी फुलांनी बॉर्डर दिली. आता बरं रांगोळीत काय करावं म्हणून गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा खूप होत्या, म्हणून त्यांची सुद्धा एक बॉर्डर करून घेतली मध्ये. आणि रांगोळीचा बघता बघता चेहरा बदलूनच गेला. अशा प्रकारे ही रांगोळी कंप्लीट करण्याचा प्रयत्न केला. नंतर म्हणे व्हाईट कलरची सुद्धा फुलं आपल्याकडे खूप आहेत, मग ती सुद्धा फुलं घेतली आणि एक एक मध्ये टाकून घेतली आणि अशा प्रकारे आपली रांगोळी कंप्लीट केली. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.